बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेल्या भूती नाल्यावरील पुलाच्या मागणीला अखेर यश आलं असून राज्याचे विरोधी पक्षनेते तसंच Bramhapuri विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते बेटाळा नाल्याजवळ भूमिपूजन सोहळा पार पडलाय. अनेक दिवसांपासून प्रलंबित असणाऱ्या या नवीन पुलाची मागणी विजय वडेट्टीवार यांनी स्वतः मंत्री असताना मंजूर करून घेतली होती. त्यामुळे बेटाळा येथील नागरिकांना आता मुख्य रस्त्याने जाता येणार आहे. पूर परिस्थिती या गावातील नागरिकांना बाहेर पडण्यासाठी मार्ग नसल्यानं मोठी अडचण भासत होती. आता नवीन मोठ्या उंच पुलाच्या माध्यमातून ही समस्या लवकरच दूर होणार असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी बोलताना सांगितलंय. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर Bramhapuri तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराज तिडके, तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष सोनू नागतोडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभाकर सेलोकर, माजी समाज कल्याण सभापती डॉक्टर राजेश कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य स्मिता पारधी, बेटाळा इथले सरपंच दौलत ढोंगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ब्रह्मदास दिघोरे, माजी सरपंच पांडुरंग दिघोरे आणि इतर मान्यवरांसह तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्ते आणि परिसरातील ग्रामस्थांची उपस्थिती होती.
कनेक्टिव्हिटी नाही. ते पुढचा बोडेगाव आहे. या गावासाठी 9.5 लाख 9.5 कोटी रुपये केवळ मंजूर झाले. त्यावेळेस हा पूल मी बजेटमध्ये टाकला होता, त्यावेळेस मी मंत्री होतो आणि म्हणून म्हटलं की मंत्री झाल्यामुळं हा पूल मला बजेटमध्ये टाकता आला आणि स्पेशल बाब म्हणून, विशेष बाब म्हणून या पुलाला मी त्या ठिकाणी मंजूर करून दिला. नाही तर झालाच नसता. विशेष बाब म्हणून मंजूर झाला. आणि आज हा उंच पूल, पहिले पूल बांधला तर भोंग्याच्या खालून पाणी जात होता, जात होता का का वरून पाणी जात होता? तुम्ही हसले. हा, पुलं बांधले तर भोंग्यातून पाणी जातच नव्हता, पाणी पुलाच्या वरून जात होता. आता जो पूल होईल तो पुलाच्या खालून पाणी जाईल. पहिलेचा पाणी पुलाच्या वरून जात होता. भोंगे आहेच केवढाले एवढाले भोंगे, तिथून किती जायला नदी, एवढा मोठा भूती नाला म्हणजे मोठा नाला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता तो जो पूल होईल तो तुमच्या गावाला बारमाही कुठेही आता कितीही पूर आला तरी तेवढा उंच पूल या गावाला तुम्हाला जाण्या येण्यापासून हे निश्चितपणे संरक्षण मिळेल.
Vinod Donadkar, Star Maharashtra News, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.